तर आजच्या काळामध्ये असं बाराव्या आणि चौदाव्या वर्षी लग्न करणारे लोक आहेत का?
आहेत ना.
हम्म.
त्याला काय लग्न करायचं, ऊसतोडीला जायचं, त्याला कोयता तयार करायचा सर.
हम्म. हो हो. सासरवास करतात का बरं सुनाला?
नाही ना, नाही, खरं खरं सांगतो.
खरं खरं आम्हाला आम्हाला त्यांची मुलाखत हा.
हो, सासरवास नाही,
शारदा वहिनी करतात.
<laughs> आजच्या काळामध्ये आता मुलीच भेटणं अवघड झालंय, तर ह्याचं कारण काय असते ना असं वाटतं?
नाही करीत मी.
मुली आहेत
हा,
पण मुलंच यशनी येत.
म्हणजे मुलींना नाही तर पूर्वी गृहीत धरल्या जायचं.
हा, नाही तर पहिलं म्हणजे ग्रह म्हणजे लगे लईच हे करीत होते ना, समजत होते असं म्हणजे काही पण समज.
हो, म्हणजे हां, म्हणजे तुच्छ वागणूक द्यायची समजा.
हा.
कारण आता तेव्हा आधी हुंडा किती देणार विचारणार विचारित होते. आता काय विचारते तर मुलगी देतील का ते आपल्या इथं, आपल्याला काही पैशाची गरज नाही त्यांच्या, पण मुलगी देतील का?
पोरीला किंमत आली याचा तुम्हाला आनंद होतो का?
नाही होत, नाही होत. आनंद काय होईन ते पोरं बिन लग्नाचे राहिले तर काय आनंद होईन हो?
नाही ना, आनंद काय आहे?
लग्न न करताच बऱ्यापैकी आता पोरं पोरी एकत्र राहायला लागले तर
हो
आहे ना माहिती.
मग ती सिस्टीम बरी वाटते का तुम्हाला?
हो, कशी बरी वाटत ती.
हो, कशी बरी वाटेल ती.
मग तिथं दहा जरी झाल्या मुली तरी मुलाचीच वाट पाहते.
हम्म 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 हम्म. मग ते हे लागतंय ना, दिवा लागतंय ना वंशाला. <laughs> राम राम मंडळी, रिकामी पंचायत आपल्या या कार्यक्रमामध्ये आज आपण नेमकी कुठल्या विषयाची पंचायत करणार आहोत हे अजून काही ठरलं नाही, पण तरी काय विषयाला काही कमी आहे का आपल्याकडं? आता शेतकरी म्हणलं की अवतीभोवती खूप साऱ्या गोष्टी घडतायत. हलकासा काहीतरी आवाज कानावर येतोय. गावखेड्यामध्ये दिवसभर श्रम करून थोडं पाच सहाच्या वेळेला मुखातून हरिनाम पण ऐकायला येतं आणि असाच एक काहीसा आवाज आपल्या कानावर येतोय आणि तो म्हणजे हरिपाठाचा. विषय तर खरा तर असा आहे की गावखेड्यातल्या मुलांची लग्न लवकर होत नाहीत. मग आता मुलींच्या नेमक्या अडचणी काय आहेत, मुली न मिळण्यासाठी काय नेमक्या अडचणी आहे आता, याचा शोध आपण घेतला तर आपण आपल्याला वरवरचा वाटेल. पण जर एकेकाळी मुलीच असणाऱ्या या महिलांना जर आपण विचारलं की नेमकं तेव्हामध्ये आणि आतामध्ये काय नेमका फरक आहे, तर हा त्यांच्या इतका चांगला आपल्याला कोणी दुसरं कोणी सांगणार नाही. तर मला असं वाटतं की आपण ह्या आवाजाच्या दिशेनं हळूहळू जाऊ आणि बघूया, त्यांच्याशी बोलूया.
काशे पितांबर
निरंतर याचे ध्यान
मकर कुंडले तळपती श्रवणी मना हरी मुखे मना, हरी मुखे मना,
कंठी हरे मुखे मना.
पुण्याची गणना, पुण्याची गणना कोण करी, कोण करी, कोण करी.
जय हरी माऊली, जय हरी तुम्हाला सगळ्यांना. तुमचा आवाज ऐकून इकडे आतमध्ये आलो बरं का मी. हां, हां. हे तुमचं रोजचं असतं का?
रोजच.
बरं, रोज. आणि कि- अं, किती वेळ हरिपाठ असतो तुमचा?
दोन तास. दोन तास.
दोन तास.
दोन अडीच तास कधी कधी तर.
आणि मला वाटतं तुमच्याकडे पाहिल्यावर असं मला लक्षात आलं की जवळपास तुम्ही सगळ्या रिकाम्याच दिसतात. म्हणजे तुमच्याकडे म्हणजे स्वयंपाक पाणी तुमच्याकडे नाही ना जिम्मेदारी?
करतो नाही इथून घ्या त्यात सगळ्या.
तुम्हाला सगळ्याला सून आहेत का?
हो हो.
हां? साधारण तुमच्या वेळेस अं, लग्नाचं वय काय होतं अंदाजा तुमचा?
आमचं त्यावेळेस काहीच नव्हतं, पंधरा ते सोळा नाही तर चौदा.
पंधरा ते सोळा.
आणि माझं तितकं नव्हतं माझं
हां,
हम्म.
माझं तर कधी मी तिसरीला असताना तिसरीला
जास्त नव्हतं तेव्हा त्यावेळेस.
तिसरीला म्हणजे दहा वर्षाचे.
तिसरीत असताना लग्न केलं, कळतच नव्हतं मला.
हा, थांबा थांबा.
म्हणजे चौदा ते म्हणजे बरोबर वयात लग्न केल्यासारखं वाटलं होतं का लय लवकर केलं का जास्त?
नाही नाही, लवकर लवकर झाले म्हणे वाटलं ना.
हां? नाही नाही, त्यावेळेस तुम्हाला वाटलं असेल, पण बाकीच्यांना काय वाटत होतं?
बाकीच्याला काय आता आई वडिलाचं काय माहिती एवढं त्यावेळेस.
बाकीच्याला कशाच वाटलं त्या टायमाला लग्नच करत होते तशी,
हां.
चौदाच.
क- क- कमी वयात लग्नच करत होते सर.
बरं बरं. आत्ताचं जे लग्नाचं वय वाटतं आपलं, तर हे तुम्हाला योग्य वाटतं का आत्ता जे आहे ते, की अगदी अठराच्या पुढंच सगळे योग्य वाटतं?
हो. हो हो, आता योग्य वाटते ना.
म्हणजे परिपक्वता त्याच्यामध्ये येते समजा.
हां. हा ना. हा.
पूर्वी लवकर लग्न करायचे ना, आता
हो, पूर्वीचं म्हणजे या अगदी यांच्या काळात तर दहाव्या आणि चौदाव्या वर्षी आपल्या ह्याच्यामध्ये
मुलगी जेव्हा सगळ्या शारीरिक रूपानं मानसिक रूपानं सक्षम होईल तेव्हाच मुलीचं लग्न करायचं, मला तरी असं वाटतं.
ऐकलंय काय करतो आभाळ
बरोबर, म्हणजे किमान एकवीसच्या पुढंच, म्हणजे अठरा अठरा पण नाही.
हा, कारण तिच्यावर जिम्मेदारी घराची, संसाराची, सगळ्याच गोष्टीची जिम्मेदारी पडते ना.
हो. तर आजच्या काळामध्ये असं बाराव्या आणि चौदाव्या वर्षी लग्न करणारे लोक आहेत का?
आहेत ना.
हम्म.
त्याला काय लग्न करायचं, ऊसतोडीला जायचं, त्याला कोयता तयार करायचा सर.
हम्म. हो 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 हो.
हं?
सासरवास व्हायचा,
होता ना, काम येत नव्हतं म्हणून.
काम येत नव्हतं म्हणून.
हं, लहान होतच लग्न.
बरं बरं बरं. व्हायचा काय मग?
हं, लय व्हायचा, लय व्हायचा सर्व.
हं? हल्लेलं आहे
तो नाही हाणलेलं नाही, पण तेच हाणलं का अन बोलली का हो कसलं बी.
सासर. हो, बोलणे काय. हा, हो हो. सासरवास म्हणजे नेमकं काय असतं बरं? आम्ही लय शब्द ऐकतो सासरवास सासरवास, तर हे सासरवास असतो काय नेमकं म्हणजे काय?
ते काम नाही आलं म्हणजे बोलायचं, हे करायचं, हेच असतं, दुसरं काय असतं सर.
बरं बरं बरं.
आपण कामं केलेलं नसतात कधी. बारा वर्षी लग्न झालं, बारा वर्षीच लग्न झालं होतं माझं.
हो, मुलं बाराव्या हां. सासरवास करतात का बरं सुनाला?
आता नाही ना, नाही, खरं खरं सांगतो हो, सासूबास नाही
खरं खरं आम्हाला आम्हाला त्यांची मुलाखत हा.
शारदा वहिनी करतात.
<laughs>
नाही करीत, मी बी नाही करीत.
आजच्या काळामध्ये आता मुलीच भेटणं अवघड झालंय, तर ह्याचं कारण काय असते ना असं वाटतं?
मुली आहेत
हां,
पण मुलंच यशनी येत.
बरं. आता अक्का, पोरायला पोरी भेटत नाहीत, तर हे तुम्हाला चांगलं वाटतं का कसं वाटतं?
हो नाही, वाईट वाटतं, वाईट वाटतं.
हम्म बरं.
भेटत नाहीत म्हणजे वाईटच वाटतं ना.
हम्म.
आता वय व्हायला लागलेत मुलाचे भरपूर,
मग
हम्म.
पस्तीस पस्तीस वर्षाचे मुलं आहेत.
तीस तीस वर्षाचे, पस्तीस पस्तीस वर्षाचे मुलं आहेत आणि त्याचे लग्न व्हायनात मला थोडं वाईट वाटतं ना.
हो, म्हणजे नाही म्हणलं तरी त्या काळात मुली मिळत होत्या.
हा,
हो, मिळत होत्या.
आता
मधल्या काळात मिळत होत्या.
आता नाही.
हां हां आता आता मिळतच नाही. तर तर आता मुलीला जे डिमांड आले, म्हणजे मागणी वाढली, तर तुम्हाला बरं वाटतं का?
हां. हा ना, हा. <laughs> काय बरं वाटते.
बरं वाटतं जरा. बरं हे थोडंसं म्हणजे कसं मुलीला जरा थोडं हे झालं ना मग.
म्हणजे प्राधान्य प्राधान्य आलं.
हा, प्राधान्य मिळालं ना.
हां, म्हणजे मुलींना नाही तर पूर्वी गृहीत धरल्या जायचं.
हा, नाही तर पहिलं म्हणजे ग्रह म्हणजे लगे लयच हे करीत होते ना, समजत होते असे म्हणजे काही पण समज.
हो, म्हणजे हां, म्हणजे तुच्छ वागणूक द्यायची समजा.
हा हा.
पण आत्ता वीस वर्षानंतर आता काय बदल झाला असं वाटतं तुला?
बराच बदल झाला. कारण आता तेव्हा आधी हुंडा किती देणार विचारणार विचारित होते, आता काय विचारते तर मुलगी देतील का ते आपल्या इथं, आपल्याला काही पैशाची गरज नाही त्यांच्या, पण मुलगी देतील का आधी हे प्रश्न येतो.
हो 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 म्हणजे
आपली परिस्थिती अशी अशी, आपली इथं मुलगी देतील का?
हो, विचारायला जाते समजा, विचारायला जाते.
हा, मुलाचे वडील आधी हे विचार. हा, इतका बदल घडलाय. तेव्हा आधी विचारायचे हुंडा किती देतील, आता विचारतात मुलगी देतील का.
हो, मुलगी देते ना. पोरीला किंमत आली याचा तुम्हाला आनंद होतो का?
नाही होत, नाही होत आनंद काय होईन ते पोरं बिन लग्नाचे राहिले तर काय आनंद होईन हो?
नाही ना, आनंद काय
हम्म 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 बरं.
हा, पोरं बिन लग्नाचे राहिले तर हे म्हणतो कोणी म्हणतो पोरगी पहा, कोणी म्हणतो पोरगी पहा, कोणी म्हणतो पोरगीच पहा.
नाही नाही, पण तुमच्या वेळेस मुलीला जास्त किंमत नव्हती ना?
हम्म नव्हतं नव्हतं.
नव्हती ना. आता किंमत आली तर तुम्हाला बरं वाटतंय का?
हा, नाही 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 नाही.
पोरीला जरा सन्मान आलाय तर? हा
तर कसं कसं थोडं तरी माणसाला समजा आता माझ्या मुलाचं झालं लग्न, माझ्या नातराचं झालं, नातून नातरुंडाचं झालं, पण पुढच्या शेजाऱ्याच्या मुलाचं व्हायना ना, तर वाटतं ना मग हे आपल्यापेक्षा लहान येते, मोठे होते, पण त्याचे लग्न व्हायनात ना, मग त्यामुळे माणसाला दुःख वाटतं.
हो हो हम्म हम्म. आता तुम्हाला हे माहिती आहे का की आता नवीन सिस्टीम अशी निघाली, लग्न न करताच बऱ्यापैकी आता पोरं पोरी एकत्र राहायला लागले तर
हं. हो, आहे ना माहिती. हो.
मग ती सिस्टीम बरी वाटते का तुम्हाला?
हो, कशी बरी वाटेल ती.
हो, कशी बरी वाटेल ती.
कसं काय लग्नाचा खर्च नाही ना,
हम्म, ते तसं काय कामाचं ते.
देवा,
आणि सरकार मान्यता बी देत आहे लिव्हिंग मध्ये राहिल्यावर.
नाही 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 देतोय पण ते नाही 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 नाही
हा, अजिबात नाही,
आम्हाला नाही आवडत ते.
ना, अजिबात नाही.
मग सहीनच होत नाही.
कोणाला ऐकावं सुद्धा वाटत नाही कोणाचं तसं
हम्म.
अच्छा, बरं बरं बरं
झाल्यावर ऐकावं सुद्धा वाटत नाही तसलं, खरंच नाही
खरं
बरं बरं.
ऐकावं वाटत. मग तिला मुलगी नाही, मला मुलगी नाही, पण आम्हाला नाही ऐकावं वाटत लोकांचं.
हम्म हम्म हम्म.
दुसऱ्याच आहे.
सुनाला तर काय करायला नसताना लावीत, कारण ती नोकरीवाल्याला दिलेली आहे ना समजा.
नाही, नोकरी वाले दिलेत ना ते कसे शेतात जाते त्या, त्याला शेतात जा म्हणावं कशाने, म्हणू शकत नाहीत ना.
हा, त्या कशा जाते ना. हा, हो हो हो. मग ते दुसऱ्याच्या ज्या पोरी आल्या त्याला तुम्ही पोरी समजतात का
हा,
हा मग
तुमच्या घरी?
मग समजित होतो आम्ही, आम्ही लई लाड करतो त्याचा.
त्याचा लय लाड, आता काय सांगा, लय लाड करतो सोनाचा आम्ही.
पण करतात का?
हा, म्हणजे आई शंभर टक्के करते तर सासू पन्नास टक्के करते.
खरंच वाटतं पोरी असं?
हो.
हो, वाटतं ना. नाही आता आता वाटायलंय, आता कसं वाटायलंय, आता सुना जरा बोलायला असं वाटतं बाई लेकीला आपण घरानं सांगितलं असतं, असं केलं असतं, लेकीच्या घरी आपण दोन दिवस गेलो असतो असं वाटतंय ना.
पण जर समजा असं नाही नाही हम्म. हो
आता वाटायलंय, तेव्हा नव्हतं वाटत.
हां, आधी
तेव्हा भरभरी होती पोरायची, तेव्हा पोरच हे होते ना बरं.
हो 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 आपल्याला काय दोन पोराचे आहेत, मला काय सुना येणार आहे आता.
हा पोरं हो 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 हो
आत्ताचे कायदे तुम्हाला कसे वाटतात महिलांच्या बाबतीत, चांगले आहेत का?
आता कडक येतं,
हं?
कडक आहेत काय रे.
कडक येतं आता.
हं, कारण आता
सहन करून घेत नाहीत मुली स्वतःच्याच.
हो हो हो
त्याचे आई वडील लांब राहतात, सासरे लांब राहतात, पण त्या स्वतः त्याचं खोटं असून त्या खरं समजित्या आताच्या काळामध्ये.
हं. हं, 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 हं.
सर्व
आता तुम्हाला फिरायला घेऊन जातात का कधी दादा?
हा जातात ना पंढरपूरला.
बरं,
हा, आता चार धाम केले तर
हो दोघी ना बी संगच.
चार ना मग तुम्ही दोघी संघ नाही, तुमचे नवरे संघ होते का?
हा ना मग स- आमचे नवरे संगच, ते दोघं मित्र आहेत ना.
हा हा, अच्छा बरं, असं का? अच्छा, असं आहे का? हा,
आ
आता म्हणलं होतं चार धामाला जाऊ, पण नाही नेत गेले आमचे मालक निघानात, काय करावं.
बरं बरं.
हो, एक सोबतीन गेली ना आमच्या चार धामाला.
पण ते तुमच्या त्या दोन सोबतीने त्या तर म्हणल्या हे तुम्ही येतच नाही.
ते न केले तेव्हा आमचे लेकर लहान होते ना.
देवाला जायचं ठरलं आमचं आणि मामीचं ते आविनाचं लग्न निघालं बरं का.
हो. हं.
आता एवढ्या लांब तर गाडीचं तिकीट भरलं, मग कसं राहायचं घरी?
हं. हं, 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 हं.
मग माम आम्ही आम्ही काय ठरलं दोघी ना की आपण दुसरे लग्न आहेत ना मामीचे, संभाचं लग्न आहे, ललिताचं लग्न आहे, आपण ते करू ना, हे कसं सोडायचं?
चारीधाम कसा होईन पुन्हा?
चारधाम झाला असता झाला असता झाला असता लग्न नसतं झालं.
झाला असता लग्न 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 नसतं झालं आहे का नाही?
ते कळालं आम्हाला, कळालं आम्हाला, ते कळालं.
<laughs> बरं, तुमचं न- तुमच्या नातीचं जमतं का?
हो, जमत. लय चिटका मला.
हो ना? मग त्याचे कपडे घालण्यामुळं याच्यामुळं तुम्ही काही हे करतात?
नाही काय.
अजिबात नाही? मग ते म्हणजे
त्याला मग आपलं पटत नाही ना, मग आपण कशाला काय म्हणायचं त्याला.
हां, मग हे हुशारी आहे समजा, तुम्ही काही म्हणतच नाही त्यांना.
हो. हा. हो.
बरं, हे समसमान कधी होऊ शकतं?
समसमान आता फक्त कसं हे ह्या मुलीसाठी समजा बेटी बचाव बेटी हे करा, त्याच्यासाठी त्याचा थोडं जरा फरक पडला तर ते होणार आहे.
हं.
तर आता हे कसं आहे, कोणाला दोन मुली झाल्या की कोणाला नकोच वाटायला.
हं, हो हो.
एक मुलगा झाला की आणि दोन मुली झाल्या तरी मग दोन तीन मुलं जरी झाली तर मुली दोन मुलं झाली तरी एक मुलगा झाला तरी मुलीची वाटच पाहत नाहीत.
हं, हं, हं.
मग तुम्ही मुलीची मुलाची वाट पाहत नाहीत, मुलीची वाट पाहत नाही, तशी तुम्ही मुलीची वाट पाहा ना.
हा, मुलीची वाट पाहायला पाहिजे. जर समजा तुम्हाला दोन मुलं असतील बाय.
दोन झाली तरी पण तिसऱ्यांदा तुम्ही मुलगी होईन म्हणून असं तुम्हाला होऊ द्या ना, झालं तर झालं ना, ना झालं पण तुम्ही मुलीची वाटच पाहत नाहीत ना.
हो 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 मुलं झाली की, आणि जर समजा मुली झाल्या तर मुलाची वाट पाहतात.
नको काय नाही करायचं, झालं संपलं. मग तिथं दहा जरी झाल्या मुली तरी मुलाचीच वाट पाहते.
हं. हं, हं, हं. मग ते हे लागतंय ना, दिवा लागतंय ना वंशाला. <chuckles>
ते तर चाललं ना दिवा.
हां, हां. मग ते ते टेंबा का लावीना, आहे का नाही?
हा, ते टेंभातला तू टेंभा लाई तू.
ते टेंबा लावितो घरादारात. आत्ताच्या नवीन नव्या मुलींना तुम्ही काय सांग सांगू इच्छिता की काय करायला पाहिजे त्यांनी, ज्यांची लग्न राहिलीत अशा मुलींनी?
सगळं शिक्षण पण करा, घरचं काम पण करा, यायलाच पाहिजे स्वयंपाक पाणी सगळं.
हं, हं, हं.
मग पुढं चालून अडचणी येत नाहीत.
हं, हं, हं.
हेच सांगणार. मग शिक्षण तर आता करतातच मुली.
गावखेडं हे विचारानं पण किती प्रगल्भ आहे.
आणि समृद्ध आहे, हेच आपण आत्ता ताईशी बोलताना आपल्या लक्षात आलेलं आहे. अं, आपली जरी खऱ्या अर्थाने जरी असं वाटत असलं की ही रिकामी पंचायत आहे, पण ही तशी रिकामी पंचायत नाही. या पंचायती कामाच्याच आहेत आणि अशा उकाळ्या पाकाळ्या काढल्याशिवाय अं, समाजामध्ये पण मंथन होत नसतं. अं, खूप छान वेळ सगळ्यांनी दिला, त्याबद्दल खास करून मामाचे आणि सगळ्यांचेच आपण आभार.
हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना, पुण्याची गणना कोण करी, कोण करी, कोण करी.
धन्यवाद.